नमस्कार, मी Sudheer Bhirangi Dharwad क क- कर्नाटकाहून बोलतो आहे. माझं एक छोटंसं मॅन्युफॅक्चरिंग युनिट होतं आणि मी कायम म्हणजे it was in a very competitive field, तर खूप कामाचं प्रेशर असायचं. त्यामुळं मला हळूहळू झोपेचा खूप त्रास व्हायला लागला. रात्रभर क कधी कधी झोप लागायची नाही, त्यामुळे सकाळी उठल्यावर खूप त्रास व्हायचा. कामाला नि निघताना म्हणजे कामाला जाऊ नये असं वाटायचं. पण असं होतं की मी क मला कुठल्या गोळ्या घ्यायची सवय नाही. एक मला मात्र ॲलोपॅथिक मेडिसिन अजिबात आवडत नाही. तर मी असे प्रयत्न केले माझे माझे, पण मला ते सहन होईना शेवटी. मग ज्यावेळी मी निरामयचा कार्यक्रम बघितला आणि आम्ही रेग्युलर कार्यक्रम तो बघायला लागलो, त्यावेळी माझ्या लक्षात आलं की आपण भेटायला जावं आणि हा प्रॉब्लेम त्यांच्याबरोबर डिस्कस करावा. बरोबर आहे. त्याप्रमाणे आम्ही कोल्हापूरला गेलो आणि तिथं योगेश चांदोरकरांशी बोललो. सगळ्या मग माझे त्यांना प्रॉब्लेम सांगितले आणि त्यानंतर त्यांनी त्यांची ट्रीटमेंट सुरू केली. दिवसातनं मी दोनदा ते तीनदा ध्यान क करायचो. असं थोड्या महिन्याच्या ट्रीटमेंटनंतर माझ्या लक्षात आलं की फरक पडायला लागला आहे, मला शांत झोप यायला लागली आहे, सकाळी मी मला उत्साह यायला लागला आहे का कामाचा. त्यानंतर ट्रीटमेंट क कंप्लीट ज्यावेळी झाली त्यावेळी माझा निद्रानाश कंप्लीट गेला होता आणि मला शांत झोप लागत होती रात्री आणि सकाळी मी नव्या उत्साहानं कामाला सुरुवात करायचो, जरी माझं वय सत्तरीच्या वर गेलं असलं तरी. हा मला निरामयचा खूप फायदा झाला आणि याकरता मी निरामयचे सगळे लोक या सगळ्यांचा मी खूप खूप आभारी आहे.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे स्वयंपूर्ण उपचार. आजच संपर्क साधा.